नमस्कार माझ्या मैत्रिणींनो, आपलं ह्या यूट्यूब चॅनलमध्ये सगळ्यांचं स्वागत आहे. तर आपण एक नवीन विषय असा घेऊन आलेला आहे की आपल्या सगळ्यांच्या निगडीत आणि जवळचा आणि आपल्यासाठी महिलांसाठीचा महत्त्वाचा विषय असा घेऊन आलेले आहे की आपण पाळी जाताना होणाऱ्याचे बदल, पाळी जातानाचे होणाऱ्याचे बदल हे आपण त्याच्यामध्ये सविस्तरपणे बघणार आहोत. पण हा पूर्ण व्हिडिओ बघितल्यानंतरच तुम्हाला समजणार आहे की आपल्या पाळी जातानाच्या मध्ये काय काय बदल होतात ते. तर आपण आपली पाळी पंचेचाळीस चाळीस पंचेचाळीस बावन्न वर्षापर्यंत आपली पाळी जाऊ शकते. म्हणजे ज्याच्या त्याच्या शरीरावर आहे की कोणाची पंचेचाळीसमध्ये जाते, कोणाची सत्तेचाळीसमध्ये, कोणाची पन्नासमध्ये, कोणाची बावन्नमध्ये पण जाते. म्हणजे तुमच्या शरीरावर त्या सगळ्या गोष्टी अवलंबून आहेत. पण पाळी जाताना काय लक्षणं दाखवते होती, तर पाळी जाताना जे लक्षणं दाखवते ते आपल्याला लक्षणं सविस्तर बघायचे आहेत. त्यामुळं काय करायचे माहिती आहे का, माझा व्हिडिओ शेवटपर्यंत बघायचा आहे, तेव्हाच तेव्हाच तुम्हाला समजेल की पाळी जाताना लक्षणं काय काय दाखवते दाखवले जातात आणि आपल्याला काय त्रास होतो आणि त्या त्रासातून आपण बाहेर कसं पडायचं, हे सगळं सविस्तर मी या व्हिडिओमध्ये सांगणार आहे. पण व्हिडिओ शेवटपर्यंत पहा आणि आवडल्यास आवडल्यास आपल्या प्रतिक्रिया पण व्हिडिओला द्या. तर पहिलं लक्षण असं आहे आपल्या पाळी जातानाचं की आपली पाळी अनियमितपणे येते. कधी कधी तर येते, पंधरा दिवसालाच येते, महिन्याला येते, दीड महिन्याला येते, दोन महिन्याला पण येते, कधी कधी तीन महिन्याला पण येते. आपल्याला समजतच नाही की असं का होतं. पण ती पाळी जाताना जे लक्षणं असतात ती लक्षणं ती पाळी दाखवत असते की अनियमितपणे येणे. अनियमितपणे पाळी आल्यामुळं आपल्याला काय वाटतं माहीत आहे की असं का होत असेल, माझ्या शरीरात काय रक्त कमी झालं असेल का, म्हणून असं होत असेल का, आपण असा विचार करतो. पण तसं नाही, तर हे पाळी जाण्याचे लक्षण आहेत. आणि दुसरं लक्षण असं आहे की आपल्याला अचानक घाम येणे. थंडी जरी असेल तर घाम येतो आणि रात्र असेल तरी घाम येतो, झोपेत आपण असलो तरी आपल्याला अचानकपणे दरदर घाम येतो आणि उन्हाळा असेल तरी आपल्याला घाम येतो. म्हणजे अचानक घाम येणारा आणि वेगळंच अस्ताव्यस्त होणं, आपल्याला कसं तरी घबराट झाल्यासारखं होतं, हे आपल्या पाळी जाण्याच्या मागचं एक लक्षण आहे. आणि तिसरं लक्षण म्हणजे माझ्या मैत्रिणीनो ते असं आहे की आपल्याला चिडचिड व्हायला लागतं. आपल्याला काय होतं माहीत आहे, चिडचिडपणा होतो. प्रत्येकावर आपण खेसकून बिसकून बोलतो आणि आपल्याला काय वाटतं, आपल्या कुटुंबातलं कोणीच आपलं ऐकत नाही, आपल्याला आपल्याला वाटते माझ्या मनासारखं कुठलीच गोष्ट घडत नाही, असा आपल्याला चिडचिडपणा निर्माण होतो. आपण पुढच्याची चूक जरी नसली तर उगाच त्यांच्यावर रागावतो. म्हणजे स्थिर असतो का आपण? नसतो. आपल्यामध्ये चिडचिडपणा एक होतो आणि आपण काय म्हणतो माहीत आहे, असं का होत असेल, असं का होत असेल, असं आपण विचार करतो. पण चौथं लक्षण काय आहे माझ्या मैत्रिणीनं माहीत आहे की आपल्याला काय होतं माहीत आहे, विसरभोळेपणा होतो. आपल्याला जिथं वस्तू ठेवलेली असते तिथं आपण शोधा की सापडतच नाही आपल्याला वस्तू, आपण कारण दुसरीकडेच वस्तू ठेवलेली असते, पण आपल्याला बुद्धीमध्ये विसर होतो, विसर पडतो, विसरल्यासारखंच होते. काही गोष्टी जरी आठवायचा आपण प्रयत्न केला तरी ते आपल्याला विसरल्यासारख्याच वाटतात. आपल्याला काय वाटतं, असं का होत असेल मला, मी इथंच ठेवली होती वस्तू, ती वस्तू तिथं नाहीच, असं आपल्याला वाटू लागतं. आणि आपल्याला काय होतं माहीत आहे, असं होतं. मग आता पाचवं लक्षण काय माहीत आहे, आपण ज्यावेळेस झोपतो, बेडवर झोपायला जातो, रात्रही झालेली असते, आपल्याला झोपायचे बी असते, आपल्या डोळ्यात खूप झोपही आलेली असते, पण आपल्याला झोपच येत नाही. बेडवर झोपल्यानंतर आपल्याला अनेक विचार येतात, अनेक विचार, आपण विचारात गोंधळून जातो, आपल्याला जर टेन्शनसारखं येतं. आणि आपण काय करतो माहीत आहे, बेडवर झोपलो तरी रात्र रात्र आपल्याला झोप येत नाही. मग रात्रीला झोप नसली आल्यामुळं आपल्याला काय होतं माहीत आहे, सकाळी सहाच्या नंतर झोप येते. सकाळच्या सहाच्या नंतर रात्री झोप मोडलेली असते, त्यामुळे आपल्याला सकाळी सहाच्या नंतर झोपावंसं वाटते आणि त्यावेळेस आपल्याला गाढ झोप लागते. म्हणजे कसं, रात्री झोप आलेली असून पण झोप येत नाही, अनेक विचारांना आपण त्रस्त असतो आणि सकाळी सकाळी आपल्याला झोप लागते. आणि सहावं लक्षण असं आहे की अचानक आपल्या पूर्ण शरीराचे अवयवाचं वजन वाढतं, स्थूलपणा येतो आपल्या शरीरामध्ये, अचानकच वजन वाढतं, इतकं वजन वाढतं की खूपच लगे, आणि सगळं शरीर आपल्याला जडजडसं लागतं, जड व्हा वाटतं सगळं शरीर, आणि अचानकमध्ये सगळीकडं असं वजन वाढल्यासारखं होतं. आणि दुसरी गोष्ट, आपल्या भांगामधले जे केस आहेत या जागचे, त्या केस असे कसे वाटतात, पातळ पातळ वाटतात, विरळल्यासारखे होतात. इथं हे लक्षणच आहे बरं का. इथं आपले दाट केस असतात आधी, आपला भांग व्यवस्थित दिसतो, पण ज्यावेळेस पाळी जाण्याची लक्षणं असतात त्यावेळेस हा भांग पातळ झालेला असतो आणि या भांगामध्ये केसच नसतात, केसच गळल्याने असे पातळ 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 झाल्यासारखे होतात, म्हणजे विरळल्यासारखे होतात केस. आणि केस विरळल्यानंतर आपल्याला वाटतं असं का झालं गड्या. आणि आपलं आठवं लक्षण असं आहे की आपल्याला कुठल्याच प्रकारची बिमारी नसते, पण पाळी जायच्या लक्षणामध्ये आपल्याला बी पी, शुगर, थायरॉईड असल्या कसल्या कसल्या गोळ्या आपल्याला सुरू होतात हो, गोळ्या सुरू होतात. आधी आपल्याला गोळ्या नसतात, काही नसतात, आपण निरोगी असतो, पण ह्या वयामध्ये आपल्याला गोळ्या सुरू होतात. कुठली तरी गोळी सुरूच होते आणि ती गोळी आपल्याला कायम हे करावं लागते, चालू ठेवावं लागते. मग आता हे एवढे लक्षणं माझ्या मैत्रिणीनं तुम्ही घाबरून जासाल की खरंच एवढे लक्षणं आहेत का आपल्याला रजोनिवृत्ती होण्यासाठी, एवढे लक्षणं आहेत का, एवढ्या लक्षणाला आपल्याला सामोरं जावं लागते का, असं माझ्या पस्तीस पंचवीस वर्षाच्या मैत्रिणीला वाटेल. पण याच्यात जावंच लागतं. आणि ह्या सगळ्याच मैत्रिणीसोबत होते असं नाही, कोणाकोणासोबत तरी होते. काही जणाला काहीच प्रॉब्लेम होत नाही, हा आपोआप त्यांची पाळी बंद होऊन जाते, कुठलंच त्रास न होता. पण काही काही जणींना हा त्रास होतो. मग हा त्रास बंद करता येते का हो? शंभर टक्के बंद करता येते, आणि ते पण आपल्याच हातात आहे. त्याच्यासाठी काय करावं लागेल माहीत आहे? आहार नियमित, ठरलेल्या वेळी जेवणे, ठरलेल्या वेळी झोपणे, ठरलेल्या वेळी आ कॅल्शियम सगळ्या गोष्टी शरीरात, पालेभाज्या हे विटॅमिन सगळं सगळं आहारात आपल्या मिळतं, ते घ्यायचे, फळं खायचे, पालेभाज्या खायच्या. आणि दुसरी गोष्ट, कोणी जर आपल्याला काही बोललं असेल त्याच्याकडे दुर्लक्ष करायचं हो, मनाला लावून घेत बसायचं नाही, सोडून द्यायचं. या कानाने ऐकणे, या कानाने सोडणे. आणि या कानाने ऐकून इथं जर ठेवत असाल तर मग अवघड होतं. ह्याच्यात आपण कमी करू शकत नाही कुठल्याच गोष्टी. पण आपण असं वागायचं की बोलले असतील, केलं असेल, झालं असेल, असं सोडून द्यायला शिकलं पाहिजे. आणि आहार तर चांगला घ्यायचा आहे आणि टेन्शन फ्री जगायचं आहे. जे होईल ते होईल, जिथं उजडल तिथं उजडल, जसं होईल तसं होईल. काय टेन्शन घेत बसता सांगा ना तुम्ही माझ्या मैत्रिणीनो, टेन्शन घ्यायची काय गरज आहे? होणारं कुठं विधी लिखित कुठलीच गोष्ट चुकणारी नव्ह. मग तुम्ही मी टेन्शन घेतल्यानं काही बदल होणार आहे का हो? नाही होणार आहे. मान्य आहे टेन्शन येतच, टेन्शन घेतोच, पण आपण आपल्या शरीरासाठी थोडासा आपण बदल करणं गरजेचंच आहे आणि आपण ते करायचं आहे. तो जर केला तर हे सगळे त्रास जे होणार आहेत ते आपले कमी होणार आहेत. पहिले आपण काय करायचं, झोप आली आपल्याला, संध्याकाळचे सात आठ वाजले, जेवलं की आपल्याला झोप लागते बघा. आपल्या आहाराची झोप असते, जेवल्या जेवल्या झोप कोणाला पण लागते. सरळ झोपून घ्या ना. जर तुम्ही थोडीशी जागे राहिल्या आणि जास्त वेळ जागे राहिले की नंतर अजून अर्धी रात्र झोपच येत नाही, मग मग झोप मोडते की नाही, मग तब्येत बिघडते की नाही. त्यामुळं माझ्या मैत्रिणींनो रिलॅक्स जगा, सगळ्याला याच्यामधून जायचं आहे. जे येतं त्याचा शेवट आहेच. पाळी ज्या महिलांना सुरुवात आहे तिचा शेवट आहेच ना, होणारच आहे. मग पाळी प्रत्येकीची एक ना एक दिवस जाणार आहे. मन घाबरायचं अजिबात नाही. जे होतं ते होतं, होणारच आहे. फक्त त्याच्यात जे बदल जाणवणार आहेत आपल्याला हळूहळू बदल जाणवतात आणि ते बदल हे करायचे आहे. माझा व्हिडिओ कसा वाटला हे तुम्हाला जर माझ्या कमेंट बॉक्समध्ये मला कमेंट करून सांगा. काही याच्यात अजून आपण दुसरी व्हिडिओ बघूया, बदल कर करूया. तुमच्या काही प्रतिक्रिया असेल तर मला कमेंटमध्ये सांगा. माझ्या चॅनलला सबस्क्रायबर करा आणि तुमच्या मित्र मैत्रिणीमध्ये हा व्हिडिओ शेअर करायला अजिबात विसरू नका. पुन्हा भेटूया माझ्या मि मैत्रिणीनो. नमस्कार.